काय रामभाऊ, मिरगाच्या तोंडाला पण एवढे निवांत बसलाय?
डिगू, त्याला कारण म्हणजे आमची वर्षा.
वर्षा म्हणजे कोण?
वर्षा म्हणजेच power weeder. वर्षा ज्या दिवसापासून घरात आली त्या दिवसापासून तिनं सर्व कामं आवरून घेतले.
मार्केटला चिक्कार विडर आहेत की.
डिगू, मार्केटला दगडाखाली power weeder सापडतं, पण वर्षासारखं नाही. डिगू, आपण असाच विचार करतो आणि इथंच आपलं नुकसान होते बघ. मार्केटच्या विडरचं तू बोलला का, त्याला चैन असते, बेल्ट असते, इंजन असते ब्रश कटरचं 63 CCचं. त्याला काय होते, जरासं इंजनाला लोड आला की इंजन जाणार जळून, मग ते मार्केटचं जुगाड पडतंय आपल्या गळ्यात.
विषमुक्त विळा व खुरपेमुक्त शेती.
वर्षा हिंदुस्थानातील सर्वात चांगला ब्रँड आहे डिगू. त्याला 3.5 HP पेट्रोलचं इंजिन दिलंय. त्याचा जर तू व्हिडिओ बघशील तर बघ, पडीत जमिनीमध्ये मे महिन्यामध्ये कोण डेमो दाखवायला तयार आहे? भुसभुशीत रानात तर कोणी डेमो दाखवील? पडीत जमिनीमध्ये 70 किलोचा माणूस उभं करून निब्बर आणि कडक रानात हा डेमो घेतलाय. मार्केटच्या जुगाड मशीननं रोटावेटर, पेरणी यंत्र, हळद लागवड यंत्र, वखरपाळी, कोळपणी यंत्र एवढे सगळे कामं नाही करतायत, त्याला बंधन आहेत. आज हिंदुस्थानात 10 इंचापासून 4.5 फुटामध्ये काम करणारं एकमेव मशीन ते म्हणजे सिनेरी वर्षाचंच. या पेरणी यंत्राच्या साह्याने सोयाबीन, चना, मका, शेंगदाणा, मूग, उडीद, कापूस इत्यादी सर्व बियाणांची पेरणी करता येते. दोन ओळीमधील, दोन बियामधील तसेच त्यांची खोली नियंत्रित करून रासणीचे कामही त्याच वेळी करता येते. मार्केटच्या 63 CC जुगाड चायना इंजिनवर हा प्रयोग करू नये. प्रयोग केल्यास इंजिन जळू शकतं. धन्यवाद. काळजी घ्यावी.